मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटी बीटल दोन शेळ्या, दोन बोकड आणि एक पाटा आहे विक्रीसाठी. नवीन वर्षानिमित्त ऑफर पण दिली आहे. पहा, सुरुवातीला हा एक बोकड पहा, बाकी पुढे पाहूयात. ऑफर शेवटी सांगणार आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता आपण याची. कानाची लांबी रुंदी पहा, बॉडी स्ट्रक्चर पहा, लेंथ, हाईट, पंच फेस, दबलेले शिंग, डबल बोन साईज सर्व काही आपल्यासमोर. सहा महिन्याचा आदन बोकडा आहे हा. वय सहा महिने, आदंत आहे, प्युअर बीटल, टॉप क्वालिटी. यानंतर ही पहा ही शेळी. ही शेळी आहे सहा दात झालेली, उंची सदोतीस इंच, दीड महिना गाभण, खाली समजून व्यवहार केला जाईल. हिची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. सहा दात, उंची सदोतीस, दीड महिना गाभण, खाली समजून व्यवहार केला जाईल, प्युअर बीटल. यानंतर ही पहा ही एक शेळी. ही आहे फ्रेश आठ दात झालेली, उंची अडतीस इंच, तिसऱ्या वेताला दीड महिना गाभण, खाली समजून व्यवहार केला जाईल. याचा आपण दात पाहू शकता आपण, फ्रेश आठ दात, उंची अडतीस. आणि यानंतर हा पहा हा एक बोकड. हा बोकड आहे चार दात झालेला, उंची चाळीस इंच, नागरा बीटल, टॉप क्वालिटी आपल्यासमोर. याची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. चार दात, उंची चाळीस इंच आहे याची. आणि यानंतर ही पहा शेवटी ही पाठ. ही पाठ आहे चार दात झालेली, उंची तेहतीस इंच, पहिल्या वेताला दोन महिने गाभण. हिची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. आणि ऑफर आहे मित्रांनो, पाच नगाचा पूर्ण लॉट घेतल्यास ही पाट आपल्याला फक्त साडेसात हजार रुपयाला दिली जाईल. दोन शेळ्या, दोन बोकड आणि ही पाट, असा पाच नग आहे ते विक्रीसाठी. पत्ता आहे एके लाईव्ह स्टॉक, माधवनगर, सांगली. पूर्ण महाराष्ट्रात ट्रान्सपोर्टही मिळेल. मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव शेहेचाळीस झिरो तीन चौसष्ट सदोतीस.